पंढरपूरची आषाढी वारी. वारकरी संप्रदायात वारी शक्यतो न चुकवता केली जाते. काही स्त्री पुरुष मंडळी दरवर्षी नित्यनेमाने वारी करतात. विशेषतः महिलांना प्रापंचिक अडचणींमुळे जायला वेळ मिळत नसतो. या संदर्भात ही जात्यावर बसलेली मालण म्हणते की पंढरपूरला जाण्याची माझी यंदा काही इच्छा नाही, परंतु स्वतः विठ्ठलाने पुढाकार घेऊन मला बोलावण्याचं केलं आहे. चक्क हा देव मला दोन चिठ्ठ्या पाठवतो, मग काय जावंच लागणार, अशा अर्थानं ही मालण आपल्या ह्या ओवीतून आपल्याला दर्शवत आहे. पंढरी जायाचं यंदा नाही ग माझं मन, पंढरी जायाचं यंदा नाही ग माझं मन, पण देवा त्या विठ्ठलानं चिठ्ठ्या पाठविल्या दोन, पण देवा त्या विठ्ठलानं चिठ्ठ्या पाठविल्या दोन. ही मालण म्हणते की देवळामध्ये सुरुवातीला असणारी नामदेवाची पायरी, गरुड खांब, चंद्रभागा नदी हे प्रत्यक्ष अनुभवण्यासारखं आहे. भरली चंद्रभागा नावा चालल्या सोसत, बोलती रुक्मिणी जाई आगल्या वाचत. रुक्मिणी धुती धुन विठू डगरीला उभा, दोघांच्या प्रीतीला हसू लागली चंद्रभागा. पंढरीला जाता पहिली पायरी नामाची, पहिली पायरी नामाची, मग भेट गरुड खांबाची, पहिली पायरी नामाची, मग भेट गरुड खांबाची.